त्यांच्याकडे खंडणी म्हणून काही माल घेऊन गेले तर या अशा प्रकारचे गुन्हा घडणार म्हणजे ही फार चुली घटना होती त्याचा त्वरित पोलीस प्रशासनाने तत्काळ दखल घेऊन याचा तपास सुरू केला सदरचा तपास हा सी आय संभाजीनगर श्री ढोळे यांच्याकडे सोपवण्यात आला आणि त्यांनी त्वरित तपासाची चक्रे फिरून अतिशय कौशल्यपूर्ण पद्धतीने या गुन्ह्याची उकल केली आणि त्यातील मुद्देमाल रिकवर केलेला आहे आणि सर्व आरोपींनाही त्यांनी अटक केलेली आहे पुढील काय घटनाक्रम भोवणे साहेब सांगते प्रत्यक्ष या ठिकाणी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे गुन्हा दाखल होता सदरचा उन्हाळ्यात गंभीर स्वरूपाचा होता <coughs> कारण काय व्यापारीचं या ठिकाणून अपहरण करून त्याला खंडणीसाठी टॉर्चर केलं होतं तर सदरचा तपास मान्य पोलीस अधीक्षक श्री साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचप्रमाणे तिडके मॅडम पोलीस अधीक्षक सो आणि दिवाश साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू झाला ते सी सी टी व्ही फुटेज होते सी सी टी व्ही फुटेजची माहिती देण्यात आली त्याचबरोबर गुर जे आमचे सी डी आर असतात त्या सी आरचं अनालिसिस करण्यात आलं आणि सीडी आरच्या अनालिसिसच्या आधारे आम्ही आणि गोपनीय जे बातमीदार आहेत त्या गोपनीय बातमीदाराच्या आधारे जे कसले जो आरोपी ट्रेस झाला त्यानंतर त्याच्यामधला तो आरोपी आम्ही घरी जाऊन बघितला असतो तो काय मिळून आला नाही त्यानंतर पुढचा जो आरोपी पहिला आरोपी आम्ही चैतन्य उमा हा अटक केला आणि त्याच्याकडून इतर आरोपीची नावं निष्पन्न केली आणि त्यानंतर जो मुख्य आरोपी आहे जय कसबे हा पुण्यामध्ये असल्याचं आम्हाला गोपनीय माहिती मिळाली त्याप्रमाणे आमची टीम त्या ठिकाणी जाऊन अगोदर पुणे पोलिसांच्या मदतीनं त्याला ताब्यात घेतलं आणि त्याला अटक करून या ठिकाणी पुढील तपास सुरू केला सदर तपासामध्ये जे मुद्देमाल गेला होता त्याचे मुख्य सूत्रा सूत्रधार जो आहे जय कसबे त्याला अटक केलेली आहे आणि त्याच्यात त्याच्याकडून जे सोनं होतं दहा तोड्या जे बिस्किट होतं सोन्याचं ते दहा तोळ्याचं सोन्याचं बिस्किट आणि बत्तीस हजार रुपये रिकवर केलेलं आहे आणि त्यानंतर पुढचा जो मुख्य आरोपी होता सचिन जोगदन त्याचा मास्टर माइंडचा तो साथीदार आहे आणि त्याला अटकल्यानंतर त्याच्याकडे तपास केला असता सदर गुन्ह्यामध्ये एक गावठी कट्टा आणि एक जिवंत कारतोस मिळालेला आहे ते जप्त केलेलं आहे त्याचबरोबर जे गुन्ह्यात फिर्याणीची ऐंशी हजार रुपये गेलेले गेले गे आहेत रुपये असा एकूण आतापर्यंत जवळजवळ एक लाख बारा हजार रुपयाचा मुद्देमाल दहा तोळे सोने सोन्याचे बिस्किट असं रिकव्हर केलेलं आहे आणि पुढे तपास चालू चालवायचा एक आरोपी अटक करणं बाकी आहे आणि त्याचबरोबर सदर पुण्यामध्ये दोन वाहनं जी आहेत स्वी सुरवातीला जी स्विफ्ट कार होती ती आरोपी आरोपींनी फिर्यादीला किडनॅप करण्यासाठी वापरली ती जप्त करण्यात आले त्यानंतर फिर्यादीची आरोपींची गाडी बंद पडली जो परळी आणि अंबेजोगाई शहराच्या रस्त्यावर घाटामध्ये आरोपींची गाडी बंद पडल्यानंतर दुसरी एक टाटा पंच जी गाडी आहे ती गाडी देखील या ठिकाणी आपण जप्त केलेली आहे आणि उर्वरित तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे आणि साहेबांच्या वतीनं आणि सर्वांच्या वतीनं असं आवाहन करतो ही व्यापाऱ्यांनीही यापुढे भयमुक्त होऊन पुढे यावर काही तक्रारी असते तर पोलीस स्टेशनला कळवा